नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक अतिशय आनंदाची बातमी आहे, GR सहित ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, खरीप 2024 करता जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर त्या संदर्भात तुमचं नाव यादीमध्ये कसं बघायचं, ती यादी कशी बघायचं आहे, त्यानंतर तो GR कसा बघायचा, पात्र मंडळ कोणते आहेत ते कसं बघायचं, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि त्याचबरोबर ही रक्कम तुमच्या खात्यावरती नेमकी कधी जमा होणार आहे ती तारीख देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. खरीप 2024चा पीक विमा 25% मंजूर करण्यात आलेला होता. ज्यावेळेस राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कंपन्यांसोबत आढावा बैठक घेतली, त्या आढावा बैठकीमध्ये कंपन्यांना थेट 25% अग्रिम वाटपाचे आदेश दिलेले होते. मात्र आचारसंहितेमुळे जो काही 25% अग्रिम आहे तो शेतकऱ्यांना मिळू शकलेला नाही आहे. मात्र आता हा पीक विमा नेमका तुमच्या खात्यावरती जमा कधी होणार आहे असा बराचसा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला होता. तर शेतकरी बांधवांनो, काळजी करू नका, येणाऱ्या 28 नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट 25% अग्रिम जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली आहे फक्त अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.